नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या वातावरणात खूप बदल झाला आहे, परंतु सध्या पाऊस हा बावीस तारखेपर्यंत वातावरणात वातावरण हे कोरडेच राहणार आहे आणि जोरदार असे पावसाला म्हणजे थंडीला सुरुवात होणार आहे बावीस तारखेपर्यंत, एकदम जोरदार थंडी. तर शेतकरी मित्र, ही थंडी जवळजवळ बावीस तारखेपर्यंत खूप थंडी राहणार आहे. एकदम पहाटचे तापमान हे तेरा अंश ते बारा अंश सेल्सिअस असे राहणार आहे, त्यामुळे थंडीमध्ये खूप वाढ राहणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तेवीस तारखेपासून तेवीस तारीख तेवीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर त्या दरम्यान जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर काही जिल्ह्यामध्ये सा परत वातावरण सातत्याने बदल होत आहे. तरी शेतकरी मित्रांनो, तेवीस तारखेला पाहिला असता तेवीस तारखेला जवळजवळ लातूरचा काही भाग, सोलापूर, अक्कलकोट, तुळजापूर, अकलूज या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच सांगलीच्या काही भागामध्ये देखील पाऊस हा तेवीस नोव्हेंबरला पडणार आहे. तसेच तेवीस नोव्हेंबरला सकाळी नऊच्या टायमाला सोलापूर, तुळजापूर तसेच सांगली, लातूर या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. आणि चोवीस तारखेला परत वातावरणात बदल झाला आहे आणि चोवीस तारखेला काही जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, चोवीस तारखेला सांगली तसेच अकलूज, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक, संभाजीनगर, बीड, जालना या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच बीडच्या गेवराई गेवराई जामखेड तसेच बीड, पाटोदा, पाथर्डी तसे इकडं पाहिलं असता खेड, अहिल्यानगर, राहुरी, श्रीरामपूर, गंगापूर, पैठण या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र अंबड, जालना, परतूर, माजलगाव, पाथरी, सेलू तसेच जिंतूर, परभणी आणि पूर्णा, गंगाखेड या भागामध्ये देखील चोवीस तारखेला रात्री अकराच्या टायमाला पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ तसे पाहिला असता पंचवीस तारखेला देखील पहाटे पंचवीस तारखेला बीड पाट बीड संभाजीनगर, अहिल्यानगर, जालना या भागामध्ये पाऊस राहणार आहे. तसेच अकोला या भागामध्ये देखील पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे पंचवीस तारखेला. आणि पंचवीस तारखेलाच हा पाऊस शेतकरी मित्र सहाच्या टायमाला पाहिला असता विदर्भ साईडला देखील पुसद, नांदेड, आदिलाबाद, परभणी, हिंगोली, लोणार, अकोला तसेच अहिल्यानगर या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. संभाजीनगर, जालना, सिल्लोड या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि मालेगाव, नाशिक, पुणे, मुंबई, कल्याण, डोंबिवली या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे पंचवीस तारखेला. आणि हा पाऊस शेतकरी मित्र, पाऊस हा सातत्याने पावसात बदल होत आहे वातावरणात आणि हा पाऊस रोजची रोज कधी अलीकड तर कधी पुढच्या तारखेला असे प्रमाण पावसाचे चालू आहे. तरी सव्वीस तारखेला देखील शेतकरी मित्र परत नाशिक, मालेगाव, अहिल्यानगर, संभाजीनगर, पुणे या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस दाखवला आहे. आणि हा पाऊस परत सत्तावीस तारखेला पावसाचे प्रमाण महाराष्ट्रात कमी होत आहे. फक्त सत्तावीस तारखेला विदर्भ साईडला एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. विदर्भ साईडला सत्तावीस तारखेला सहाच्या टायमाला पाहिला असता चंद्रपूर, कापसी या भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे सत्तावीस तारखेला. आणि सत्तावीस तारखेला चंद्रपूर, अहमदाबाद या ठिकाणी एकदम जोरदार ते अति जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच नांदेड, लातूर, सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये देखील सत्तावीस तारखेला रात्री नऊच्या टायमाला एकदम जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र अठ्ठावीस तारखेला देखील काही भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. जास्त करून हा विदर्भ साईडला पावसाचा जोरदार पाऊस राहणार आहे आणि काही जिल्ह्यामध्ये अतिजोरदार पाऊस राहणार आहे. तर विदर्भ साईडला पाचच्या टायमाला चंद्रपूर, अहमदाबाद, पुसद या ठिकाणी जोरदार पाऊस राहणार आहे आणि चंद्रपूरच्या काही भागामध्ये काप कापसी या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच नागपूर, अमरावती, गोंदिया, भंडारा या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहणार आहे. आणि विदर्भ साईडला अठ्ठावीस तारखे सत्तावीस तारखेपासूनच एकदम जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि एकोणतीस तारखेला चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये मुस सध्या तरी मुसळधार पावसाची शक्यता दाखवत आहे चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर या भागामध्ये. तरी शेतकरी मित्र, तेथील शेतकऱ्यांनी थोडी सावध राहण्याची आवश्यकता आहे, कारण तीस तारखेला चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये मुसळधार ते अति जोरदार पाऊस राहणार आहे. चंद्रपूर, गोंदिया आणि उमरेड, भंडारा या भागामध्ये जोरदार ती एकदम तुफान असा पाऊस राहणार आहे तीस तारखेला. आणि हा पाऊस तीस तारखेला सकाळपासूनच सुरू राहणार आहे आणि हा पाऊस दुपारी बाराच्या टायमाला देखील पूर्ण नागपूरचा भाग व्यापला जाणार आहे. तसेच हा हा पाऊस विदर्भ साईडला तीस नोव्हेंबरला चंद्रपूर, वणी तसेच गोंदिया, भंडारा या भागामध्ये एकदम जोरदार तुफान पाऊस राहणार आहे. मुसळधार टाईप असा पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस इतकं मित्र देगलूरला देखील पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस एक डिसेंबरपर्यंत विदर्भ साईडला जोरदार पावसाची शक्यता येतात. एक डिसेंबरला पहाटे सातच्या टायमाला वणी, चंद्रपूर तसेच उमरेड, भंडारा, गोंदिया या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तरी तिथे शेतकऱ्यांनी थोडी सावध राहण्याची आव आवश्यकता आहे, कारण एक डिसेंबरला देखील जोरदार ते मुसळधार पाऊस हा विदर्भ साईडला गोंदिया, भंडारा आणि चंद्रपूर या भागामध्ये होऊ शकतो. तरी शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.